जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवानो भगिन आणि मातानो आला आवाज जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवानो महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही वातावरण चाललेलं आहे त्याला मी तरी राजकारण म्हणायला तयार नाही आता येताना ज्याचा उल्लेख नाना आपण केलात पत्रकारांनी आम्हाला प्रश्न विचारला की शिवद्रोही मंडळी आज रस्त्यावरती उतरले आपल्या विरोधात आणि ते असं म्हणतात की तुम्ही म्हणजे आपण राजकारण करत आहात मी म्हणेन ते करतायत ते राजकारण नाही तर ते गजकर्ण आहे शिवसेना प्रमुख जे नेहमी सांगायचे की हल्ली राजकारण म्हणजे गजकर्ण झालेले खाजवत बसतायत खाजू दे त्यांना पण या चुकीला माफी नाही आणि मुद्दामून आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचा प्रवेशद्वार आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेलं आहे त्यांना आपण सांगितलं पाहिजे की गेट आउट ऑफ इंडिया गेट आउट गेट आऊट ऑफ इंडिया आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत चार दिवसापूर्वी किंवा परवाच देशाचे पंतप्रधान आले आणि माफी मागितली अरे माफी नसती मागितली तर तुम्हाला राज्यांनी शिल्लक ठेवलं असतं काय महाराष्ट्राने पण माफी मागताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती जे एक मगरुरी हो होती ती मगरुरी तुम्हाला पसंत आहे का हे माफी मागताना नतमस्तक हे नुसतं शब्दात नाही पण मगरुरीने माफी आम्हाला मान्य नाही आणि त्याच वेळेला जे काही त्यांच्या व्यासपीठावरती बसले होते त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक म्हणजे एक शाणा दोन दीड शाणे किती शाणे मला कल्पना नाही एक फुल दोन हाफ त्यातला एक हाफ हसत होता तुम्ही महाराजांची एवढी थट्टा करता आणि तुम्हाला काय वाटत पहिलं म्हणजे मोदींनी माफी कशासाठी मागितली महाराजांचा पुतळा पडला म्हणून मागितली का त्या पुतळ्यामध्ये पुतळा बसवताना भ्रष्टाचार झाला म्हणून मागितली भ्रष्टाचारांवरती पांघरुण घालण्यासाठी म्हणून मागितली मोदीजी तुम्ही त्यावेळेला आलात सिंधुदुर्गात आलात निवडणुकीसाठी आलात हे तर आम्हाला माहिती होतच आम्हाला एक वाटलं होतं अभिमान वाटला होता, होता की आपल्या देशात पहिला प्रथम नौदल दिन माझ्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती साजरा होतोय दिमागदार केला होता पण त्याच वेळेला घाईघाईनी भ्रष्टाचार करून महाराजांचा पुतळा बसवण्याची काही गरज नव्हती आणि मी काल परवाच जे म्हटलेलं आहे निवडणुकीच्या वेळेला जे मोदी म्हणत होते की हे मोदी गॅरंटी आहे इज थी मोदी गॅरंटी जिथे हात लावीन तिथे सत्यानाश होईल आणि माफी तुम्ही कोणाकोणाची मागणार महाराजांचा पुतळा कोसळला भ्रष्टाचाराने त्याच्यासाठी मागणार तुम्हीच ते निवडणुकीसाठी म्हणून घाई गडबंडेने राम मंदिर उभं केलं ते गलट म्हणून तुम्ही मागणार घाई गडबंडीने संसद भवन उभं केलं ते गळतय म्हणून मागणार दिल्लीच्या एअरपोर्टचं छत कोसळलं विमानतळाची छत कोसळतायत पूल कोसळतायत सगळ्या बद्दल मोदीजी तुम्ही माफी मागण्यापेक्षा जसं आपल्या महामहीम राष्ट्रपतीजी म्हणाले की बस आता बस झालं कदाचित देशाने एक चूक घडली असेल तुम्हाला निवडून दिलं पण महाराजांची माफी नुसत्याची मगरूरीने मागून चालणार नाही हा शिवप्रेमी महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा अपमान केलेला आहे महाराष्ट्र धर्माचा अपमान केलेला आहे आणि महाराष्ट्र कधीही शिवरायाचा अपमान करण्याला माफ करत नाही करणार नाही हे दाखवून देण्यासाठी आपण इकडे जमलेलो आहोत आता ही जी जाग आलेली आहे ही जाग अशीच कायम ठेवा आणि या महाराष्ट्र द्रोह्याना शिवद्रोह्यानं गेट आउट ऑफ इंडिया हे करून दाखवल्याशिवाय शांत बसू नका जय हिंद जय महाराष्ट्र हे थांबा भाजी हॅलो छाजे छान आज आपण मालवणच्या जवळ सिंधुदुर्ग कि, किल्ल्याजवळ काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं आणि संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारत किंवा भारताच्या बाहेर सुद्धा सगळे लोक संतप्त झालेले आहेत अशा तऱ्हेने असा पुतळा शिवाजी महाराजांचा बसवायचा हा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा निश्चित अपमान आहे आणि जे आता घडलंय त्याला कोणी सोडणार नाही आणि आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप झालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी दोषी असतील त्याच्यामध्ये त्यांना निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि एक एकच महाराष्ट्राचा मान पुन्हा एकदा चांगल्या तऱ्हेने ठेवला पाहिजे आणि महारा शिवाजी महाराजांचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे हे आपण सर्वांना सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपले पावलं उचलले पाहिजे आणि ज्यांनी हा बसवला आणि ज्यांनी हा कार्यक्रम सुद्धा करून घेतला त्यांचा सर्वांनी निषेध केला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय जितो दंगलीच्या भाषा करत होत्या आणि आज हे जोडे महाराष्ट्राच्या इच्छा म्हणजे सजे याव या शिवछत्रपती यांचा अवमान करण्याच्या संबंधीची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केली वालच्या जवळ शिवछत्रपतींचा जो पुतळा होता तो वाईंना झाला अशा प्रकारचं विधान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं આજ અવિકાણી શિવતળા લોક ફેદરી કેના સુ રાષ્ટ્ર કલાક અનક ખોટ પણ ભાગ કર एक भ्रष्टाचाराचा नमुना होतो त्याच्या उन्हाळीमध्ये भ्रष्टाचार झाला हा जल फक्त समाज आहे आणि हा संस्कार आहे त्यामुळं संपूर्ण देशाच्या स्वयंसेवी लोकांचा अपमान आहे आणि हा अपमान करण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्यांचा सक्त निषेध करण्याच्यासाठी साठी ही या ठिकाणची होणी होती

आणि देशामध्ये देशा सरकार आलेलं आहे महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आणि पेशवाईसारखं महाराजांचा अपमान करायचा आणि कमिशन खोरी आणि भ्रष्टाचार अशा मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अवमान करण्याचं पाप जे महाराष्ट्रातल्या आणि केंद्राच्या सरकारने केलं आणि म्हणून आज जादूशी ज्या मालवण मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा त्या ठिकाणी पडली ते फक्त महाराजांची प्रतिमा नाही तर महाराष्ट्राचं धर्म आणि महाराष्ट्राचा अवमान या राज्याच्या केंद्राच्या सरकारने केला आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे शिवप्रेमी आहेत छत्रपती शिवाजी महाराजां आमच्या सगळ्यांचे दैवत आहेत महाराजांच्या अवमान करणाऱ्या सरकारच्या विरोधात आज आपण हुतात्मा चौकापासून तर गेटवे ऑफ इंडिया पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी इथं आलो या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या राज्याच्याच नव्हे तर देशाचे नेते शरद पवार साहेब शिवसेनेचे सर्वे सर्व आमचे स्नेही आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि विशेष करून या कार्यक्रमाला उपस्थित झालेले खासदार शाहू महाराज विशेष करून मी या ठिकाणी उल्लेख करेल पवार साहेबांचा आणि शाहू महाराजांचा दोघांच त्यांची तब्येत बरोबर नसतानी सुद्धा या ठिकाणी वयाच कुठलं बंधन न ठेवता महाराजांच्या अपमानाच निषेध या सरकारच्या विरोधात करायसाठी इथं आलेल्या आहेत आणि पवार साहेबांचं आपण जोरात स्वागत केलं पाहिजे आता आम्हाला मीडिया रस्त्यात विचारत होते हैं कि मोदींनी माफी मागितली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली राज्याच्या